चितोड – रावेर रस्त्यावर खड्ड्यांविरोधात व अवैध खनिज वाहतुकीविरोधात ग्रामस्थाचा रास्ता रोको आंदोलन. चितोड व परिसरातील नागरिकांनी गावाच्या नैसर्गिक मालमत्तेचा होणारा ऱ्हास तसेच रस्त्यांची दुरवस्था आणि बेकायदेशीर गौण खनिज वाहतुकीमुळे निर्माण झालेल्या समस्यांना कंटाळून चितोड – रावेर मुख्य रस्त्यावर जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन केले. मौज चितोड हे गाव मनपा हद्दीतील वार्ड क्रमांक 16 मध्ये येते. या गावातून जाणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य रस्त्यावरून रावेर, दह्याणे, बह्याणे, पाथा, जुन्ना, मोर्शेवाडी, सडगाव आदी गावांची वाहतूक सुरू असते. मात्र या मार्गावरून अवैध हायवा वाहनांनी रात्री अपरात्री बेकायदेशीर गौण खनिजाची वाहतूक केली जाते. त्यामुळे रस्त्यावर 3 ते 4 फुटांचे मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्यावर यापूर्वी झालेल्या अपघातात एक महिला व दोन बालकांचा मृत्यू झाला असून अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. परिसरातील नागरिकांनी वारंवार निवेदने दिली असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी एकत्र येत रास्ता रोको करत प्रशासनाचा निषेध केला. खड्ड्यामध्ये जीव गमवावे लागत आहेत आणि बेकायदेशीर उत्खननामुळे आमच्या पर्यावरणाचे नुकसान होत आहे. आता आम्ही गप्प बसणार नाही, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला. आंदोलनात नंदकुमार बैसाणे, विनय केराटका, माजी सरपंच गौतम गायकवाड, खुशाल पाटील, बापू बागुल, संजय गवथाई, हिम्मत बागुल आणि ग्रामस्थ सहभागी झाले.
6 महिन्यापासून आम्ही चितोड ग्रामस्थ मौजे चितोड रावेर या रस्त्यासाठी रमेश नगर या ठिकाणी जे जे मोठे खड्डे पडलेले आहेत त्यांची रिपेअरिंग किंवा पॅच वर्क व्हावं म्हणून आम्ही आंदोलन करीत आहेत. वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही, म्हणून आम्हाला वारंवार या अशा प्रकारचे आंदोलन करावं लागत आहे. आम्ही आता हे शेवटचं आंदोलन करून या पुढचं डायरेक्ट अधिकाऱ्यांना घेराव घालू आणि त्यांच्या दालनाला सील लावू, असं आम्ही आंदोलन छेडणार आहोत.